श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरात अशांती वातावरण असेल, सतत आजारी कोणीतरी पडत असेल, वादविवाद होत असतील आणि पैशाची कमतरता असेल, पैसा येतो पण जातो कुठे कळत नसेल, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही गुप्त उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमचे भाग्य चमकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जे उपाय मी सांगणार आहे त्या उपायाबद्दल केल्यानंतर तुमचं घर शांत, निरोगी, समृद्ध आणि धन्य धान्य होईल. पण एक गोष्ट लक्षात नेहमी ठेवा, हे उपाय म्हणजे चमत्कार नव्हे, पण हे उपाय म्हणजे तुमचं घर चमत्कार घडवण्यास पात्र बनवणार आहे. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, आजारपण, तणाव आणि पैशाची चणचण जाणवत असेल, घरात कुठलीच गोष्ट यशस्वी होत नाही, सतत अडथळे येतात, तर हा गुप्त उपाय करा. वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र आणि पारंपरिक अनुभवानुसार प्रत्येक उपाय सोपा आहे पण प्रभावशाली आहे. ते केवळ अंधश्रद्धा नव्हे तर शुद्ध ऊर्जा शुद्ध करणारे साधे सोपे मार्ग आहेत. तर चला जाणून घेऊया. दररोज घरात शंख वाजवावा. शंख म्हणजे सकारात्मकता आणि देवतांचं प्रतीक. शंख वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. सकाळी पूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवा लावल्यानंतर शंख जरूर वाजवावा. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होतं, मन शांत राहतं आणि देवतांचं आशीर्वाद आपल्याला लाभतात. झाडू उभा ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार झाडू हा लक्ष्मीचा प्रतीक मानले जाते. झाडू उभं ठेवणं म्हणजे लक्ष्मीचं अपमान करणं. झाडू नेहमी झाकून किंवा कोपऱ्यात जमिनीवर आडव्या स्थितीत ठेवावा. रात्री झाडू लावणं टाळावे. हे घरातील धनहानीचे लक्षण मानले जाते.
रोज सकाळी तुळशीला जरूर पाणी घाला आणि दीप लावा. तुळस ही पवित्र वनस्पती आहे आणि ती घरात सकारात्मक ऊर्जा पसरवते. सकाळी सूर्योदयानंतर तुळशीला पाणी घालून दिवा लावा. तिच्याजवळ रांगोळी काढा. हे केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि घरात शांतता निर्माण होते. दारासमोर अडथळा ठेवू नका. घराच्या मुख्य दरवाजासमोर काहीही अडथळा म्हणजेच बूट, बॅग, कुंड्या इत्यादी ठेवू नका. मुख्य दरवाजा हा लक्ष्मीचा मार्ग आहे. तो मोकळा व स्वच्छ असावा. दरवाजाच्या दोन्ही बाजूला फुलांची तोरणं किंवा मुळे बांधावी. ती सकारात्मकतेचं स्वागत करतं. दरवाजाला शुभ लाभ, स्वास्तिक इत्यादीचं शुभ चिन्ह लावा. दर रविवारी मीठ पाण्याने पुसायला विसरू नका. घरात जमलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दर रविवारी एक बादली पाण्यात एक मूठ सैंधव मीठ टाका आणि घरातील सर्व फरशी पुसा. हे एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्ही हे एक महिन्यातून एकदा केलं तरी चालेल, फरक जाणवेल. दररोज दिवा लावा, विशेषतः तुपाचा दिवा. संध्याकाळी सूर्य माळवत असताना घरात तुपाचा दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. दिवा म्हणजे प्रकाश, शुद्धता आणि देवी शक्तीचं प्रतीक. तुपाचा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवतेचं रक्षण मिळतं. दिवा लावताना मनोभावे प्रार्थना करा, माझ्या घरात सदैव तेज राहू दे. दिवा देवघरात आणि शक्य असल्यास घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा. दर गुरुवारी घरात केसर किंवा हळदीचं पाणी शिंपडा. गुरुवार हा गुरुग्रहाचा वार असतो, जो संपत्ती, सुविचार आणि सद्गुणांचा कारक आहे. या दिवशी घरात केशर किंवा हळदीचं पाणी शिंपडणं पवित्रता वाढवत नाही तर घरात धनलाभाचे योगही वाढवतो. हे पाणी दरवाजाजवळ, कोपऱ्यात आणि देवघरात शिंपडा. शिंपडताना मनात श्रद्धा ठेवा, मी माझं घर शुद्ध करत आहे. घरात तुटकी फुटकी भांडी, फोटो किंवा घड्याळ ठेवू नका. तुटकी भांडी, फुटलेले आरसे, बंद पडलेली घड्याळ किंवा तुटलेले देवतांचे फोटो हे नकारात्मकतेचे स्रोत आहे. हे वस्तू घरात अडकलेली वाईट ऊर्जा कायम ठेवतात. या वस्तू तात्काळ घरातून काढून टाका किंवा योग्य प्रकारे विसर्जन करा. विशेषतः देवघरात फुटलेल्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते.
या दिशेला पाण्याचा स्रोत जसे की टाकी, एक्वेरियम, झऱ्याचा शोपीस ठेवू नका. हे आर्थिक अडचणी, आजारपण आणि घरात मानसिक ताण तणाव निर्माण करू शकतं. पाण्याचा स्रोत नेहमी उत्तर पूर्व दिशेलाच ठेवावं, ते अधिक शुभ मानलं जातं. घरात सतत गोड बोलणं आणि हसतमुख वातावरण ठेवावं. घरातील वाणी आणि भावना या दोन्ही ऊर्जा तयार करत असतात. सतत राग, ओरड, वाद यामुळे घरात अशांती निर्माण होते. यावर उपाय म्हणजे प्रेमानं बोलणं, माफ करणं आणि सहानुभूती ठेवणं. घरात दररोज हसणं, एकत्र जेवणं आणि प्रसन्न संवाद ठेवणं हीच खरी सकारात्मकता आहे. ही गोष्ट कुठल्याही पूजा किंवा उपायापेक्षा अधिक शक्तिशाली आहे. कोणत्याही वस्तूपेक्षा भावनावर अवलंबून असतं. आता आपण पाहणार आहोत आणखी काही उपाय ज्यामुळे तुमचं भाग्य चमकेल, जे केवळ घरात नव्हे तुमचं नशिबातही सकारात्मकता ऊर्जा घडवतील. झोपताना तोंड पूर्व किंवा दक्षिण दिशेला ठेवा. आपली झोपेची दिशा आपल्या मनशांतीवर, आरोग्यावर आणि विचारावर परिणाम करते. पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपणं हे वास्तूनुसार अतिशय फायदेशीर आहे. आठवड्यातून एकदा घरात धूप दीप फिरवा. धूप, लोहबाण, गुगळ किंवा पारंपरिक पद्धत नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरली जाते. दर शनिवार किंवा अमावस्येला संध्याकाळी धूप दीप घरभर फिरवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.